काय लिहू राहील ते भाडखाऊ हा
अगं आई न्यायला येऊ राहिला मला हा फोन केला होता म्हणा शांती तुला न्यायला येतोय म्हणले तू येत खरी माय म्हातारी तोय तंगडे साळणार आहे म्हणे हा
असं का हा. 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 असं का हा बरी बरी
हा त्याला येऊ दे ना आता आई टोप कुठं आहे ग पाणी ठेवा
येऊ दे येऊ दे. हा? त्या तिडे ते घेते
आई म्हातारी आई पाहून त्याने लय गैरफायदा घ्यायचा नेल्यानी त्याला पाणी सुद्धा द्यायचं नाही आले हो हा
कोण नाही रिकम पाणी द्यायला येऊन तरी
हा माचीस कुठे
काय येड त्याला त्याला पाय त्याच्याकडे
ओट ओट
हाय
ऐ.
ओट म्हटलं ना चाल
हं?
काय
कर चाल लवकर तुला घ्यायला आलोय
काय आहे? काय आहे? हा न्यायला आला काडे ए भाड खा कशाला न्यायला आला तू बंद कर नाही तू पाय
तुमच्या मनाने होऊया शिकवले
शांत आहे पटकन आवाज चल लवकर
हा.
या बाय इडे येऊन पावर करायचं नाही हा तुमची बायको आहे ना तिची लेक आहे मी हा ती मला पाठवणारच नाही आता ती तुमचं चांगलं काम काढणार आहे हा
म्हणजे अं, मग काय करायचं का बरं पाठवणार ए बाय तुझ्या दात पडला
हा
काय आई पाय
हा.
ए असं नाही करायचं हा.
मग काय मला बा काठी मारायचं काय काठी मारायचं
मग मारीन
तुम्ही
जवायला हा का
मारीन मारीन मग माई लेक अं, देऊन पस्तावा झाला मला हा काय काय कमी काय आहे तरी तुझ्या घरी दारूड अं, पितन लोळत कोणीकडे बी
वास्तावा झाला का काय कमी माझ्या काय घरी मी वा ही वाळली काय अशी झाली तपली वाली
ते काय तरी आ- काय करीन तरी माया घरी सहा महिन्यापासून माया घरी ये.
खाऊ खाऊ पाय केवढी झाली कशी झाली हा का
तुला सहा महिन्यापासून बरं ध्यान नाही आलं आणि आज आला आला तोंड घेऊन.
गैत्यार येत होत रोज करायचो मी फोन हा.
हा फोन करीतो तू जाय
ती विसरीत होती
सहा महिने झाले एक सुद्धा फोन नाही आला हा आणि आता न्यायला आली मला मी रिकामी नाही यायला
हा. हा.
तयारी कर टपक्या हा नाही तर फटको काढी इडा तुला माहिती ना
हा काही नाही तयारी करत हा
या बाय.
एका रटनीत करीन हा.
ऐ बस झालं दारोड अं, पिऊन यायचा धिंगाणा करायचा
तुम्हाला असं वाट अगं आई तुला सांगते घरी सुद्धा असंच करीतोय माहितीये का रोज मुताट पिऊन येतो हा
काय कामाच
हं?
अगं बाला मामी सगळं बाहेर करावं लागत
हा
हं, काय करीतो उपकार करीतो बाहेर जाऊन काय करीतो काय मग
हा. हा ना तू आहे ना घरात बसेल
दमडीच दमडीचं सुख नाही माया लेकीला
घरात नाही
काय आहे?
दमडीचं सुख नाही लेकीला मायावाल्या हा तिला करावं लागत सगळं
नाही मग मग मी करायचं का
मग
घरातलं पाहायचं रानातलं पाहायचं जनावरांचं पाहायचं हा सगळं पाहायचं मॅच हा
हा.
मी काहीच करीत नाही का
आणि हा फक्त मुताट पिऊन हिंडतो गली गलीनी हा कुत्रे वळीत हिंडतो हा
बरे बा शांती आता मी दारू प्यारणार नाही काहीच प्या- प्यारणार नाही सगळं सोडून देतो नाही नाही, सोडून देतो मामी आता हा.
हा. ते काय ती चव जाती हा.
काही नाही आता आहे ना फक्त चहा पे आणि चल
ते चव नाही जात हा हा हा.
तुला माहित आहे ना आई चार टाइम झालं याच चार टाइम म्हणे मी आता काहीच करणार नाही घेऊन जातो आणि घरी गेला का परत
किती क- किती गोबार येतोय संग धाड तो काय केलं तरी काही नाही केलं तो
हा.
आता एवढं डाग डागिने केले बाजू काय लागत हा
काय तर दागिने आले
कचे दागिने ही पोत मा म्हातारीनी करेल
हा
हा काय गडा की
हा?
हा
खरं बोल जरा हा.
हा.
का ग आई कोणी करेल पोत हा
मॅच करेली हा मॅच करेली
हा मग मला कांद्याचे पैसे झाले तेव्हा तिला पहिले ही पोत केली
वा रे वा.
हा पोत केली
काय खरं बोला तुला एकच
आखे
हा
सांगतोय
सगळे कांद्याचे पैसे न तुमच्या मुताट पेण्यात गेले माहितीये का हा आणि या बाय सारखं ठाक्या बिक्या नाही मी बी काही कमी नाही आता तुम्हाला सांगते मी कालिका माता बनणार आहे हा तुम्ही फक्त मला हात उचला तुम्ही जर नाही तुमचा काडकी खाली काम करेल मी नावाची शांती नाही मग हा.
हा ना? मग का तू काय? लई नको ते येऊ जरा हा.
हा? तुम्हाला असं वाटतं हिची म्हातारी आई आहे काही बोलत नाही हा तुम्ही गैरफायदा घेऊन राहिले लाकूड नाही ती तुमचे चो- चोंबडे लांबवणार आहे आता चांगल्या
मग डायरेक्ट लाकूड घेऊन धावली भाऊ हा? अरे सगळं लांब व्हायला लाव चोंबडं काय लांब आलाय ती हा?
हा? काय बुखत आहे काय बरमळत
हा आवर तयार कर टाकते चाल
पण मला नाही यायचं आई चल ग स्वयंपाक करून ये
हा.
चहा ते ये बाय
हा
या बाय
ये
का- ए,
या
बाय तुला सांग
हा ए
बाय या बाय
नाही, काय म्हणते?
हात धरायचा नाही हात
मारायचं नाही बरं का
जात पाहिजे हा.
धरायचा नाही हात धरायचा नाही हो तिकडं हाय होय ए, ए, बायको कायची बायको ये सहा महिन्यापासून काही नाही
चला वा तुम्ही हा बाय बाय तू बाय बाय हा. धक्का धुका लागले पडल निसकट हा.
फक्त तुम्ही म्हातारी ना धक्का लावा मग पाहते तुमचं
हा. हा
हा तुला एकच सांगू सांगू, बाजूला करतील
हा का बाजूला होईल
काय आहे?
हा.
तिकडे जाय जाय तिकडे
हा
कुठे जाय
सहा महिन्यापासून सनी नाही ध्यान आलं ना आज बरं आलो तो पण घेऊन हा.
बस एक ठिकाणी बस बाई
काय
कोण कमाई हा काय आला
नका डोक्याला ताण देऊ.
या बाय तिला काय बोलायचं नाही तुम्ही ना
इकडे जायचं नाही तिकडे जायचं नाही हा.
आपले ना दहा गेले पाच राहिले का बसावा हा.
हा हा बरे बरे माझ्या लेकीचा हात धरायचा नाही काहीच नाही नाही धरायचा नाही बायको आहे.
उद्या नाही करू जरा आता कोणाचा माझी बायको आहे. काय?
हा
काय म्हणते हा?
इतक्या इतक्या दिवस कुठे गेली होती बायको हा सहा महिन्यापासून हा लावून धरली तो आहे का ध्यानावर दारू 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 पितो
कोणाची तुम्ही लाव धरली ना हा? मी काय करतो
एक एक रुपया कमवायची अक्कल नाही याला एक रुपया
लोळतो दारू पितो लोळतो हा. एका
हा ना
हा
रुपयाचं सुख नाही लेकीला माय
तुला उपास ठेवला कधी ब्या उपास ठेवला का
अहो माझ्या माझ्या आईकडून नेते तेव्हा शिजून खाते काय आहे तुमच्या घरामध्ये
काय मग
हा ना?
हा
काही नाही
बरोबर
आणि तू आता माझ्या आयुष्याचं वाटोळ केलं या असं पाहून दिलं हा.
हा ग बाय खरंच ग बाय
तिकडे एखाद्या भिकाऱ्याला दिलं असतं ते बरं झालं असतं हा पण तू
खुरप्यावाल्याला
बस त्या कोरपे
म्हणा
रोज निंदून का के- निंद निंदन खुरपण केलं असतं तरी तो पोट भरला असतं यम्याला तर ज्ञान देण्याचा पदरात पाडा बाय आपल्या हा.
हा तू लय म्हणायची ना बाई तो नवरा लय गोड आहे लय देखणा आहे हे कावदार मा गळ्यात घालून दिलं
हा हा.
ए नीट बोल का
हा ग बाय
हा काय
नीट बोल नीट हा.
ए ए मारत नाही काय बोल राहिली तर बोला सारखं वागतो का त्याला हा
मग काय बोल राहिली हा? ए, इच्छा.
हा
काय
लाकूड नाही घ्यायचं
या बाय
काय म्हणते बोल बरं
हा
तुम्ही या बाय तुमच्या
बोल बरं आता तू परत
ए
हा, मारू
हा?
मारायचं नाही
ए, काय म्हणते
नका बरं का.
हा
काय तुला
ओय, मा-
मला मला मारून पाय तू
बाय
ओय, मा म्हातारीला
तुला
नाही त्या आईची
हा लाज हा?
हा अरे ए
चादर धावायची का हा?
हा, काय बोला त्या
दादा गिदाड नाही मला तर
हा?
हा साधं
एका दाट करते करेल तुला
जाय जाय तिकडे जाय
या बाय
हा?
हा जाय तिकडे
म्हातारीला काय बोलायचं नाही बरं का हा
हा? काय म्हणते तू अशी इकडे बाक हा?
मला बी आणता येईल हा हा
हो तुमच्या आईसारखी लाज
ए
जाय जाय जाय
वाटते का हा
शांत बस पाय टाकील आता हा?
जाय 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 तिकडे जाय हा मग बरोबर आहे माझ्या लेकीला काय सुख येतो वाल काही
तिकडे जाय इकडे जाय नाटके करताय काय तुम्ही चला तयारी कर पटक्यान
हो ना आता तर येणारच नाही
सुख नाही
तयारी कर टपक्यात
काय हा?
जाय जाय
तयारी
येणारच नाही
जाय तयारी गियारी नाही मी धाडीत नाही
ये बाय दोघीला आली आता
हा
मी धाडीत नाही हा
हा.
आणा ना तुम्ही
हा. मी नाही.
परत माझी सांगितलं.
इकडे.
ते दाढीत आता आता कनी उर पटायला टाकला तर धाडणार नाही
ए गाडी काय नाही गाडी चालली तावले
हा
मी सुईचाच लटकल
काही शहाणपणा नको करू
असं ना
हा कुठे
जाय तिकडे जाय ति- त्या त्या घरी जाय तिकडे हा.
जा आल्या पावली परत जायचं
हा. ज्या
शांती तुला यायचं इकडे मला सांग
हा कोण
ज्या वाटानं आलं त्या
तुला
मला नाही यायचं
वाटानं जाय ऐ
शांती ये बाय.
ये बाय इकडे तमाशा
मारायचं नाही ज्या वाटानं आलं त्या वाटानं निघ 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 लय दाढीत मारून पाय तू नीच हा तुला पाहते.
ए तू जाते का आता बाजूला? याला- ए तू गपचूप बस तुला सांगू हा तुला आतापर्यंत सात नातं लावले ना हा.
काही गपचीत नाही राहत तशीकच राहील. माय लेकीला मारीत घेण्या देण्यात ते करत ऐ
ये बाय मला यायचं नाही बरं का तुम्हाला शिस्ती सांगते हा?
ये बाय.
नाही मारायचं नाही मारायचं
इकडे येते का शांती तू
ये बाय
नाही
शांती
हा
काय चालवले तुम्ही इकडे तमाशा लोकांमध्ये
मी
तुझे काठी घेऊन आली बाई. मला मारायला आली का हा?
मग मारीन
मारायला तुम्ही पहा ना आता तुम्ही तुम्ही इडाय
हा?
द्यायचं
ना
आणि तुम्हाला लाजा कुठे आहे लाजा
नाही
कोणी आ,
तुम्ही
हा हा मला तू
तुम्ही कुठे ठेवली लाज हा?
म्हणजे मी लाज बाल याच्यातच ठेवले
टकूट ठेवली बाई ऐ ज्या वाटाणा आला त्या वाटाणा सरळ नीट.
सरळ निघायचं
हा का मग मग द्या मला पार्क चला द्या मला पार्कत लगेच.
हा या मी माई माई लेक धाडीत नाही फारकती देत नाही आणि
कोणला
दे
धाडीत बी नाही तुझ्या संग
हा
ओके
असा तो लो लोळतो पितो लोळतो काय कामात आहे तू
हे बघा तुम्हाला सांगतो अजूनही समजून सांगू राहिला आताच्या आता पाठवा तिला हा.
हा नाही नाही पाठीत नाही नाही काय सुख आहे तिला दमडीच सुख नाही नाही वाढावत
मग नंतर मा वा नंतर वाढ होईल परत हा
अगं आई गरिबी असा रात पाहत नाही इत पाहत नाही सारखा मारित राहतो
हा. हा. मारितो मारितो काय कामाचं तू चार आण्याचं सुख नाही लेकीला माया
हा रे?
या बाय नीट उभा सुद्धा राहता येत नाही एवढा मुताट पिऊन आलाय हा
हा हा. मुतर पिऊन येतो लोळतो इकडे तिकडे इकडे तिकडे लोळतो काय कामाचं तू ए चार आण्याचं सुख नाही लेकीला ऐ
हे बघा डोकं बंद करा बा आला हा बस शांती चाल.
या बाय या बाय
शांती चाल.
अ, हात नको वडू हात नको वडू
आई आई गो अ, अ,
शांती चाल.
हात नको वडू.
या बाय हात मा हात आई गो
हात वडू नको नाहीतर साळीन चांगले टंगडे
हा तुम्हाला माहित नाही माय म्हातारी कशी आणून ते हा.
हा टंगडे साळीन टंगडे ते लाकूड एका बाजूला फेकायचं
मग तुम्ही टाका खाली टाका खाली टाका खाली
हा? नाही टाकणार ती का टाकील
नाही मी नाही टाकणार
मी टाक तुमच्या दोघीची एक एक टाकून जाईल आता एक
हा. हा.
म्हणजे तिच्या
एक टाकीत जातो रक्का
नाही नाही मी नाही टाकीत
हा
तुमच्या दोघीची एक एक टाकून जाईल आता का बा मला शांत होईल.
आणि मी टंगडे चाळीन टंगडे चाळीन
म्हणजे
हा.
टंगडे
म्हणजे तिच्याच घरात येऊन ति- तिच्या
हा मग
हा माझ्या घरात येऊन
टोला टाकणार
मग मी मा बायकोला नाही लिहिले ना.
अन- हा
वा रे वा
मग हम्म मग तू ये
हा माझ्या घरात येऊन अन मलाच रुबाब करायचा हा?
आई नाही
एवढी काय चर चर बोलत ही? हा?
घरात येऊन अन रुबाब करायचा हा तो कोण ऐकत जाय हा.
रुबाब करायचा म्हणजे काय अहो बा सणाला आपण लेख दिली ना तर नांदली ऐकावा का मेली ऐकावा हा.
हा म- हा नांदले ऐका कमी ऐका हे रडती रोज रोज रडती ती हा नाही नाही.
मेली ऐकावा हा. रोज रडती तिला काय त्याच्या डोळ्याला पाणी आहे का बा काय नाटक करती हा?
नाटक नाटक नाही करीत ती. तू नाटक करीतो तू
या बाय.
चालले पटक्यात पुढे ने
हा नाटक तुम्ही करीत आहे आम्ही नाही करती.
हा, तू करीतो नाटक.
हा.
शांती लय बोलायला लावू नको मला लय बोलायला लावू नको तुला अजून सांगतो हा
हा आणि आम्हाला बोलायला लावायचं नाही नाटक करायचे नाही एवढे
अगं आई याच्या घरात खायला ना खरवड्या एक अन्नाचा कण नाही घरामध्ये माहितीये का
हा. दोघाला अंडरपॅन्ट नाही सोयची त्या वाल्या मग
कोणाच्या तुम्ही पाहायला आलता का माघारी हा
हा
अरे अंग पुसायला ते नाही टायल नाही टायल
काय
हा.
टायल
अंडरपॅन्ट नाही
या बाय
नाही आहे.
अंडरपॅन्ट नाही मला तू सांग तुझे काय म्हणले आता सांग पटकन.
दा नाही नाही दारू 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 पितो न
तुला माहिती आहे
बरोबर आहे
लोळतो दारू पितो लोळतो हा
का तुला माहिती आहे अंडरपॅन्ट आहे का नाही तुला माहिती आहे का नाही
या बाय
हा दारू पितो लोळतो.
मी बिगर अंडरपॅन्ट राहतो का
नाही नाही आई बरोबर आहे तो अगं हे बिगर अंडर पॅन्टीच राहते याला आहेच काय घरामध्ये हा?
का हा. घरात काही नाही आहे
अगं एक होती ना ती ओली असल्यावर मुळे जात
तीच घाली तर
अहो दहा वेळेस म्हणले दोन अंडर पॅन्ट आणा तर तीच पिळीतो आणि तीच घालितो हा ते म्हातारी सगळं पाहिलंय म्हणून ती म्हणली तो ढुंगणाला अंडर पॅन्ट नाहीये
हा हा तीच घाली.
आणि म्हातारी का वाचे पाहायला
हा तिने सगळं पाहिलं तवाला घरदार.
आले होते ना सगळं पाहिले
हा सगळं
हा का
हा टायल नाही टायल अंकुशाला काय आलं
पाहून हा. अरे तुझ्या आईच्या भुंड्याला लुगडं नाही सुईच हा काय बोलत हो आणि इकडे येऊन आम्हाला दादागिरी करू राहिला
हा.
काय तुझे तुझे लय चपकाय लावली तू आहे ना
हा चम
हा.
पाय ना किती भारी दिसती हा, या.
चमकतीच माई म्हातारी.
हा चमकती
हा तुमच्या आईसारखी
हम्म, चांगली चमकती
तर हा
नाहीये
ए बोललो का आता दणक्यात
हा
हा काय
नीट करे आता एका दणक्यात हा, तुला दणका माहिती आहे बावला
तू आई तशी तू तसाच आईवरच पडेल ना त्या आईवर पडेल बेन
हा त्याच्या आई त्याच्या आई तशीच बाहेर खाऊ
हो नीट बोल बरं तुला सांगतो हा.
हा
तोंड सांभाळा धरचा हा.
काय तोंड सांभाळू तरी आहे का माय लेकीला चूक माय लेकीला चूक नाही आहे
एकही तोंड सुईचं तुला नाही चुकीचे पण हा जरा ठेवा.
वा रे वा तिकडं पावर करायचा
बरं चाल नको येडपणा करू
हा.
कोण मला यायचं नाहीये आई मला नाही जायचं
नाही नाही. यायचंच नाही राम्याला ठे आणते आणि तुला ठेसायला येते चांगलं चांगलं कोणता का ना हाय आमच्या इथं
शा कोणता राम्या कोणला घेऊन ये जा माझा जा.
हा रामे आहे ना मात चुलत भाऊ
हा जाय जाय हा
आण रे
हा तो एका मिनिटात आहे ना तो तांगड्या साळील
एका मिनिटात
तो राम्या आहे ना मी चांगला ओळखीतो तो मा पुढे येऊ
हा?
हा.
शकत नाही हा.
कातडे काढीन गांगा चांगले गांडीचे
हा. हा
त्याला माहिती ना राम्याला आपल्या कसं आहे
हा.
काय का गाई तो किती खराब आहे हा मग
लय खराब आहे तू चा- मग?
त्याला माहिती ना तुमचं कसं आहे म्हातारे लय बरे आज झाला आहे ना आता
हा मग
हम्म तुम्ही केला असू तुम्ही
हम्म.
मग काय रडत बसायचं काय
हा. मग काय तुमच्यासाठी काय रडत बसेल का ती
बरं आण कोणता राम्या मला पाहू दे वय जाय.
हा मी आणते हा जाते जाते मी जाते आणि
जाय तोवर मी हिच्या का मी तोवर हिच्या का पाहतो
आण ग आई बोलून जाय
हा मी जाते हा हा चा चाल रे राम भाऊ चाल याचा पाय चांगलं बेत
हा, काय म्हणणे तो हा तो हा तो काय म्हणणे आता तुझे गेली राम्याला बोलायला मग मला रट्टे खायला घालायचे तुला शांती येडपणा करू नको जरा ऐकत आहे
हा हा रटेच खाऊ घालायचे या बाय मला तुमच्या संग यायचं नाहीये विषय संपला मा मा पायावर सगळे दळ
पायावर दगड पाडून घेऊ नको तू ऐकत आहे काय आला नशीब मला दोष देते तावाल्या हा?
कोणाचं मी कुठून नशिबाला दोष देते?
मग?
पण मला तुमच्या संग यायचं नाही तुम्ही माझ्या संग चांगले राहतील नाही विषय
चाल रे राम चाल
चल आता आपण व्यवस्थित राहू आपण ऐक व्यवस्थित राहू तुला काही
संपला
बंद कर
त्रास देणार नाही टेन्शन घेऊ नको
अहो दहा पन्नास टाइम तुमचं लग्न झाल्यापासून मारायचं झालं.
ए बाय, शपथ घेतो ए बाय तो आईच्या घरी येईल ना मी आता जर दारू जर पेला ना तर परत तू माक ना अंदाज सुद्धा येऊ नको तुला आता गोड बोलून तुला नेतो काय टेन्शन नाही तू जसे म्हणशील तसं मी करेल
अहो म्हाताऱ्या माणसाला सुद्धा तुम्ही काय काय बोलत आहे हा?
हा? काय काय ते ती कशी बोलत ती हा?
मग
आदरची गदर झाली हे धड हा?
हा हा थांब थांब
अगं आदरचे गदड म्हणू नका बर का
हा? हा?
हा
तिला लाज नाही वाटली का
हा ये आला का राम्या
येऊ राहिला आता तो हा राम येऊ राहिला येऊ राहिला हा
काय नाही काय नाही आमचं भेटलं नका चहा दुकाना करू हा चला आवर.
कोण कोण नाही नाही आम्हाला यायचं
शहाणपणा नाही
अगं ये आता येडपाट नको शांती चल
साईन
नाही नाही मला नाही यायचं.
ते राहू दे तिथं काय तिचं करायला नाही आली इकडं.
चांगले टा टंगडे ये रे रामा चाल आला का चाल लवकर पाय याच्याकडे.
मा करायला दिलं सोडून आम्ही. चल.
चांगलं सुधरून.
आला आला राम.
काय बोलला काय रे, काय त्रास देऊ राहिला मा बहिणीला काय त्रास देऊ राहिला
अरे. राम्या भाऊ सारखा आल्यापासून
पाय
बरं तू गच्ची सोडतो आता ए तू शांत बस, ग- गच्ची सोड तू आल्याला विचारलं का मला?
तू त्रास का देऊ राहिला आमच्या बहिणीला आमच्या बहिणीला त्रास का देतो तू हा? मार बर मार बर हात लाव बरं तिला.
बरं तू आल्या आल्या मला विचारलं का
अरे मायावर मी
तू हात लाव तिला
आईला
धाव धावला तो
हात लावून दाखव तुझं हा आमच्या आईला उचल
ए तुमचे खानदानी असंच आहे का रे हं?
या बाय खानदान काढू
उचल लाव हात लावून दाखव
नाही रे तुमच्या खानदानी असंच आहे का सगळ्या
राहिला आपली
हात लावून दाखव तिला हा?
अरे तुला कळतं का लाज वाटली पाहिजे दाजी जरा हा?
या बाय
दाजी काय दाजी मग आमच्या आमच्या घरी येऊन रुबाब करतो का तू
मी आलो बाबा ऐकून लिहायला मरू बाबा येतो का मग तिला
हा
हा आमच्या घरी येऊन रुबाब करतो का हा मग म्हातारे तुला काय वय सोय काय आहे की नाही हा म्हाताऱ्या माणसाला काही बोलतो
लाज वाटली का सहा महिने ती म्हातारी काय बोलत काय आहे नाही हा? हा? वयस आहे का म्हणजे काय तिला काही बोलायचं का मला हंड्रेड बॅट आहे का तुला हे आहे का मी पाहायला आलते का माझ्या घरी हा?
बरोबर आहे.
मग तुला आहे का अंडरपॅड
हा टायल बी नाही
हा?
दाखव
तुला सोयीचा
काय वागत आहे काय बोलत आहे
दाखव करून
हा
या आईला अरे लाज वाटू दे कमीत
अंडरपॅड आहे का तुला
या बाय लाज काढ आय आई व लाकूड घेऊन धावला याला लाज वाटत
कमी नाही नाही लाज वाटू दे जरा हा. बर
पडत का याच
हा
पटला तर ये बाय तुला
याला कळत का अरे बाबा ऐक तुला म्हातारा माणूस समजत का
बर का तुला आता शेवटची वारणी घे परत येणार नाही एक जण ठेव तो
हा? हा?
कोण नाही नाही
राम्या बोलावला ना तो राम्या बोलावला मला मारायला
थांब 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 एक मिनिट थांब इथे येऊन इथे येऊन ए थांब थांब.
हा
हा ध्यानात ठेव
थांब थांब इथे येऊन
बस झालं बस झालं
ध्यानात ठेव बर हा तुझा तुला काय करता कर मावल काय वाकडं करता जाय हा जाय मी बाबा ऐकून नाही लिहिले हा तू कोणी असेल मला काय घेत त्याची
थांब थांब इथं येऊन धमकी देऊ राहिला का हा? इथे येऊन आमच्या घरी येऊन आमच्या घरी येऊन आमचं रुबाब करू आला का हा मग तुम्ही बायको तर आमची कोण नाही का हा? हा
कसं काय कोणी असं
हा मग
घेणं नाही कस काय हा
कसं कोणी असं
बरं निघायचंय का तुला निघायचंय का वाटतं
आमच्या बहिणीला त्रास तू तू चालतोय तो घरी निघ चल निघ
कोणला माल नाही यायचं निघायचं
त्या आईला चाललं
चालतोय चल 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 चालतोय
हा
चालता वय चालता
वय चालतोय निघ
खायला नाही या
चालता वय लगेच
चल चल निघ
तुला नाही द्यायचं
शांत आहे, पाय बर का.
निघ ए तू थांब गपची बस चल निघ निघ घरी होय, चल निघ निघ घरी निघ चल परत येऊ नको इथं पाय ठेवू नको चल वय घरी.
चालता वय म्हणा चालता वय
बरं झालं राम्याला बोलून आणलं नाही तर ते मला घेतल्याशिवाय गेलाच नसता हा च माकड तोंडे मेलं हा तमाशा केला सगळ्या भावबांधांमध्ये यांनी मग
हा. हा मग तमाशा नाही तर लोक गमत पाहते ना
आणि मग आणि तोही ना तसं ऐकलंच नसतं त्यांनी बरं झालं राम्याला घेऊन आलो मग.
हा.